पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबई परिसरात ड्रग्ज विक्री करणाऱ्या महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. नवी मुंबईसह इतर ठिकाणी अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या महिलेला APMC पोलिसांनी ताब्यात घेतले. चौकशीत ती अनेक ठिकाणी ड्रग्जची विक्री करत असल्याचे समोर आले आहे. तिच्याकडून 6,69,000 रुपये किमतीचे MD mephedrone हा अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आला आहे. तिच्यासोबत आणखी कोणी या व्यवसायात आहे का, याचा तपास पोलीस करत आहेत.
दिनांक 6 मार्च 2025 रोजी APMC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश मांडवे, त्याचप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवूरकर आणि त्यांचं पथक हे पुनीत कॉर्नर समोरची जी झोपडपट्टी आहे त्या ठिकाणी झोपडपट्टीमध्ये गस्त करत असताना त्यांना संशयावरून एक महिला त्यांना त्यांनी ताब्यात घेतलं. त्या ठिकाणी पंचनामा पाचारण केलं आणि तिची झडती घेतली तेव्हा तिच्या ताब्यामध्ये 67 ग्रॅम MD mephedrone जी पावडर आहे ती मिळून आली आणि त्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये त्याची किंमत ही जवळपास 6,80,000 एवढी असते. आमचं जे नवी मुंबई पोलिसांचं जे नवी मुंबई नशामुक्ती अभियान चालू आहे त्याचा भाग म्हणून आम्ही सतत अशा कारवाया करत आहोत. आमचे पोलीस आयुक्त माननीय मिलिंद भारंबे साहेब यांनी याबाबतच्या अतिशय कडक सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आमचे सह पोलीस आयुक्त माननीय संजय येनपुरे साहेब, झोन 1 DCP माननीय पंकज डहाणे साहेब, ACP Vashi division Shri Adinath Budhwant साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही कारवाई केलेली आहे. आणि मी या निमित्ताने नागरिकांना सुद्धा आवाहन करतो की आपल्याला जर कुठेही या म्हणजे अंमली पदार्थांच्या बाबतीत कुठेही कुठलीही आपल्याला जर माहिती मिळाली तर ती आपण पोलिसांपर्यंत आमची जे टोल फ्री नंबर आहेत त्याच्यावरती कळवावी. आपलं नाव हे गोपनीय ठेवलं जाईल, गुप्तता पाळली जाईल आणि आपण सर्वांनी मिळून ही कारवाई, आपली जी मोहीम आहे ती यशस्वी करू. धन्यवाद.